नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज अभिजित फौजी यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य असे मित्रांनो चोराडे येथे एक आदत एक बैलचं जंगी मैदान पार पडत आहे. आणि मित्रांनो, आपण आज या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचा लाडका दशमी केसरी बकासुर नक्की कोणत्या गटात पळाला आणि मित्रांनो आपला बकासुर गट पास झाला का नाही आणि त्याचा पायरा कोणत्या नंदीबरोबर होता ते आपण पुढे या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर मित्रांनो, त्याआधी जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि मित्रांनो व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर मित्रांनो, आपल्या सगळ्यांनी माहितीच असेल की मागच्या याच मैदानात मित्रांनो ओपनच्या आपल्या बकासूरने एका नवीन चेहऱ्यासोबत द्वितीय क्रमांक केलेला आणि मित्रांनो या मैदानात देखील मित्रांनो आपला बकासुर गटपास झाला आहे. मित्रांनो, आपला बकासुरा मित्रांनो गट क्रमांक तेरामध्ये पळाला आणि मित्रांनो त्याचा पायरा होता मित्रांनो तडसरकरांच्या महाराज बरोबर. मित्रांनो मित्रांनो महाराज एक हजारभर आपला बकासुर पळाला आणि मित्रांनो अतिशय सुंदर स्पीड लागला आपल्या बकासूरच्या गाडीला आणि मित्रांनो आपला बकासूर या चोराडे मैदानात गटपास झाला आहे. आणि मित्रांनो आपला बकासूर या मैदानात मित्रांनो सेमीसाठी पात्र झाला आहे. तरी मित्रांनो आपण सर्वजण मिळून आपल्या बकासूरला या मैदानात सेमीसाठी शुभेच्छा देऊया. नक्कीच मित्रांनो आपला बकासूर या मैदानात प्रथम क्रमांक करेल हीच आपण सेवागिरी महाराजांनी प्रार्थना करूया. तर मित्रांनो व्हिडिओ व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.